गण्या, गण्या उठ.
हिचा आवाज कसा झोपीत येतोय काय कळाना.
गण्या,
हा होय बाई, तू डायरेक्ट काय आली इथं? कुणी बघितलं तर?
फोन का उचलत नाही या?
मोबाईल साईडला सायलेंट आहे.
मी कॉल करते.
अरे मोबाईल साईडला होता, मी झोपलो होतो, मला मिळच नाही.
किती कॉल केले मी?
हा मग साईडला असल्यामुळे मिळायला लागला. आणि तू अशी डायरेक्ट नको नाही जाऊ, एखाद्याने बघितलं आई ते बाहेर तर काय घाबरत नाही.
मी नाही घाबरत कोणाला.
घरी काढल्या मग
कोण नाही पाहिलं.
उगा मॅटर पुन्हा तिसराच.
नाचतो, कॉल नाही उचलत, काय नाही. काय कधी लग्न करायचं?
अरे करू ना बाई, दम धर ना, तो अजून पुढे एक भाऊ ये.
किती दिवस अजून?
करू करू दम धर. कोणी बघितलं असलं तर व्हायचा पुन्हा मॅटर. आली तर गपची डायरेक्ट घरी आली, अवघड झालं बाबा.
नाही पाहिलं कोणी. सारखं नादीच लागतो. कधी लग्न करतो?
अगं बाई तुला नादी नाही लावत, करायचे ना आपल्याला लग्न.
एक वर्ष झालं.
झालंय मला माहिती, मान्य, एक वर्ष झालंय, पण मोठ्या भावाचं लग्न झाल्याशिवाय आपलं कसं होणार आहे? तुला दमच नाही थोडाफार.
किती दिवस झाला आपण भेटलो नाही यात.
मग भेटू ना, शेतात काम आहेत ना लय मोठे, ते आवरले की आपण भेटूया.
कोणाला घाबरतोस तू?
मी घाबरत कोणाला नाही, पण शेतात काम आहे तर
कधी करायचं लग्न?
करू की, होतंय भावाचं, करू मग.
तुझं होत बसेल काय बाई? आपलं कधी होणार?
होईल ना आपलं, तसं झालं की आपलाच नंबर आहे.
आज मी इथून जातच नाही, लग्न केलं तरीच जाईन.
नाही जाग बाई, उठ. नाही नाही जा जा, उगा येड्या लेवणे नको करू.
नाही जाणार, नाही जाणार,
उगा एखाद्याने पाहिलं म्हणजे व्हायचा पुन्हा तिसराच मॅटर.
मी नाही जाणार, मी नाही जाणार,
नाही नाही तू जा जा बाई, मी तुझ्या पाया पडतो, पण उगा एखाद्याने बघितलं म्हणजे प्रॉब्लेम येईल, नको.
मी नाही जाणार.
अगं मी लग्न करणार आहे तुझ्यासोबत, मी तुला नादी नाही लावत, मी तुझ्यावर खरंच प्रेम करतो पिल्लू, जीवापाड करतोय.
किती दिवस झाले नाचतोस?
आता काय सहा महिने फक्त दम काढणार, होईल ना मग आपलं लग्न होईल. भावाचं झालं म्हणजे आपलंच आहे, आपलाच नंबर आहे. तू समजून घे जा काही गोष्टी.
तसंच चाललंयस का मला?
तुला कशाला फसवीन मी?
किती दिवस झाले?
किती दिवस झाले मग करू ना लग्न, एवढं काय त्याच्यात होणार होईलच.
कोण दुसरी तिसरीकडे लफडं चालू आहे काय?
ए बाई तसं काही कुणीकडे नको बोलू तू, तू तुला सोडून दुसऱ्यासोबत प्रेम नाही करत मी, फक्त ओनली ऑन तुझ्यासोबत. मग तुला वाटतंय ना, सांग मग तुझ्या बापाला करू लग्न.
आपण प्रेम केलंय, माझ्या बापाला कशाला आणतो मदत?
मदत मग तुझ्या बापाला सांग ना, हा तुझा बाप देणारा लागला सांगायला, लागली सांगायला.
आपण प्रेम केलंय मग आपण करूयात ना.
मग चल ना लगेच करू.
मग भरोसाच नाही राहिला तुझ्यावर.
काय झालं एवढं भरोसा उडवायला? मी काय केलंय? मी काय एखादी पोरगी पळून नेली होय तुला सोडून?
काय भरोसा नाही तुझा आता.
कस काय? मी तर कोणची पोरगी पळून नेली नाही आणि कोणच्या पोरीकडे बघत नाही तुला सोडता. आणि म्हणतोय तुला सांगतोय लग्न करायचं तर करायचंय ना, दम काढ ना मग थोडासा. सहा महिने, आता एक वर्ष काढला, आता एक सहा महिन्यासाठी तुला दम नाही निघत का? काय एखाद्याने पाहिलं म्हणजे व्हायचं मॅटर तिसराच. डायरेक्टच आली.
कोणाला
घाबरतो कुणाला?
अरे बापरे गण्या, हे काय मॅटर आहे?
कसं घाबरत नाही? काय काय मॅटर आहे म्हणजे?
इथं घरीच आली आज.
अरे आली ना बाबा डायरेक्ट एखाद्या बैल व्हायचं मॅटर.
अरे येड्या, तुझी आई ती बाहेर.
मग तिला सांग.
काय येडी बाई तू, डायरेक्ट घरातच आली.
किती दिवस झाले माणसं तू तो
मग अरे किती दिवस झाले याडपाटा, लग्न कर ना.
अरे मग मला सांग ना, करायचंय लग्न. ती म्हणते भेटायला, मग आता मला सारखं भेटायला टाइम तुला माहित नाही का शेतातले काम ते येतं.
अगं बाई, हिला लय काम असते त्याला शेतात.
झाला फोन नाही उचलत, काही नाही,
काय रे, फोन नाही उचलत?
उचलत नाही तर काय करतोय? हिला दम आहे का?
मेसेज नाही, काही नाही.
पण काय ना, हिचे आईन ते असते त्याचे मग लय काम असते, येडपट आहे.
लग्न करा ना मग.
अरे पण इतकं दुनियाच्या आखरीतच असते तुमचं काय लवतं तुमचं काय घरातच आलंय आज.
आली डायरेक्ट.
मग कमून करीन लग्न तुम्ही?
करायचंय ना,
प्रेम आहे ना मग करू.
आहे ना प्रेम, मग मी कुठं नाही म्हणतोय.
अरे लवकर करा ना मग, मला बुंदी खायला भेटेन की.
तू तरी का बुंदीवरच बसलाय?
मग काय बुंदी?
इथं इथं माझं काय झालं, तुझं काय चालू? डायरेक्ट आली घरी, ते नाही तू म्हणतो बुंदी.
मग येड्या, मग तुझ्या आईला आणि त्यांना सांभाळून आलो ना इकडे, तिकडे लावले कामाला.
हा का मला तू तू काडी लावा टाकायला असेल.
बघितलं होतं मी याला. काय तर काढी तुमचं तर इतकं लव, इतकं प्रेम करते तुम्ही.
हा मग
मग सांग तुझ्या बापाला करू लग्न.
बापा कशाला म्हणता आणतो, आपण केलं ना प्रेम.
अरे प्रेम तो केलं ना, तूच लग्न कर ना बिंदास.
हा बाप करून देणार.
का फशी तर नाही हिला? फशी तो काय
मोठं लग्न पाहिजे, मोठं करायचंय.
फस
तिचा बाप थोडाच मोठं लग्न करणार आहे.
तू कर ना.
करीन ना. होय, हे फशी तर नाही ना तुला?
हो.
हा फसवतोय हो, लागला तू तेल टाकायला इथं मध्ये येऊन.
हं, त्याला काय जे आहे ते आहे.
हा आहे ते आहे.
हा.
मग इतक्या लांब थोडीच ती आली इथं, त्यासाठीच आली. आलं का नाही तुमचं काय ओपन ओपन मॅटर चालू आहे?
अय ग बस
हं, काय झालं बघाय बाबा.
गप. तुझा मित्र बघ काय बघतोय.
ए गप रे, तू बी काय डोक्यावर पडला लागला काय?
मी काय म्हणलं? हं, मी काय म्हणलो? हे तुमचं लपड चालू आहे, लपड.
लफडं नाही, आम्हाला चार माणसामध्ये लग्न करायचं.
हा, हे चार माणसं आहेत का? तुम्ही बसला दोघ जण.
आम्हाला चार माणसामध्ये करायचंय ना.
हं, चार माणसामध्ये करायचं ना, तुम्ही गोळा करून बसायचं ना.
ए काय लावलं तुम्ही?
का- काय लावलं म्हणजे जे आहे ते आहे. तुम्ही दोघं बसलात लपड याला गाववाले येते बोंबलत म्हणते लपड चालू आहे.
प्रेम आहे आमचं.
हं, तुमचं प्रेम आहे, पण तुमचं प्रेम आहे तर असं असतंय का प्रेम? मग लग्न करायचं तुम्ही.
करायचं ना बाबा लग्न करायचंय, आम्हा दुईला पण करायचंय. दम जरा सहा महिने दम.
मग चार माणसं घेऊन लग्न करायचं मस्त दामडूम, एवढं प्रेम आहे तुमचं तर मग.
चार माणसामध्येच करायचं ना.
हा ना, मग मी आलो, एखादी म्हातारी म्हातारा आला असतं त्याला मीठ न्यायला तर मग सगळ्या गावात घे.
तुला तर काही नाही मध्ये टोचायला पाहिजे.
हा, टोचायला पाहिजे बघाय. होऊन दे काय आता मी बी करतो सगळ्या गावात.
सांग कोणाला सांगायचंय, सगळ्यांना माहितीच आहे.
हा सांग. हा माहितीच आहे. या याला आहे का माहिती? होय, माहिती आहे का सगळ्या गावाला?
माहिती.
हा माहिती आहे. बरं झालं मी आलो, मी आहे शहाणा म्हणून. दुसरं कोणी आलं असतं तर मग.
तुझ्यासारखेच येतात ना मध्ये टोचायला.
हा माझ्यासारखीच येते. बघाय कशी म्हणती येड्यात काढले.
बापा रे डोकं नका खाऊ, काय तू किराक केलंय? जाऊ दे, तिला काही काम नाही, आली डायरेक्ट.
हा
एखाद्याने बघितलं असतं म्हणजे झाला असता मॅटर.
मी सांग मी सांगतोय समजून, मला शिकायला लागली ती.
हे असलं नसतं खरं प्रेम.
तुमच्यासारखे असले असते तर फसवणार.
हा फसवणार, मी फसवणार तुम्हाला. हे नाही तुमचं खरं प्रेम. आयुष्य आयुष्य राहून लोक सोडून देतात तुम.
चार वर्ष झाले आमच्या याला.
हा चार वर्ष झाले तुमच्या याला, बरे झाले असतील चार वर्ष. लोक इथं आयुष्य आयुष्य लावून सोडून देतात आणि तुमचे चार वर्ष रजलाई लावले तुम्ही तुमनं चार वर्ष झाले.
ए जा बाबा तू जा, उठ जा.
हा मी झालो, चाललो मी.
हा जा जा, निघ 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 जा.
दुसरं पाहिजे होतं यायला, मग तुम्हाला कळालं असतं.
तू जा बाबा जा, जाऊन दे जा.
हा चाललो मी.
हा निघ
रान बसा, मी सगळं गाव आणतो बोंबलत, बसा इथं.
जा ना जा. अरे भाई तू निघ बरं जा, तुझ्या पाया पडतो आता.
हा जाते, पण लग्न करायचं.
आम्ही करतो म्हणतोय ना मी, तू निघ जा, निघ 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 जा. ताप केलता बाबा हिनी, डोक्याला आली होती कशाला.